हाय फ्रेंड, माझं नाव राधिका आहे. माझं वय 22 वर्ष आहे. माझ्या लग्नाला 2च वर्षे झाली होती. मी एका खेडेगावात एका वस्तीवर राहत होते. माझा नवरा आणि मी आम्ही दोघेच राहत होतो. आजूबाजूलाही काही घरं होती, पण ती फार कमी होती. यामुळे सुरुवातीच्या काळात मला खूप भीती वाटायची. पण आता सवय झाल्यामुळे मी घरामध्ये काही दिवस एकटीसुद्धा राहत असे. आम्हाला शेती फार कमी असल्यामुळे माझा नवरा तालुक्याच्या ठिकाणी एका गॅरेजवर कामाला जात असे. तो सकाळी 8 वाजता निघून जायचा व संध्याकाळी 7 वाजता घरी यायचा. यामुळे दिवसभर घरामध्ये मी एकटीच असायचे. दिवसभर माझा नवरा खूपच थकून यायचा. यामुळे तो जेवण केलं की लगेच झोपायचा. मी त्याला खूप उठवण्याचा प्रयत्न करायचे, पण तो एकदा झोपला की अजिबात उठत नसे. यामुळे माझी ती इच्छा, माझी ती गरज पूर्ण होत नव्हती. मला ते सुख मिळत नव्हतं. तरीही मी थोडी जाड व्हायला लागली होती, कारण मला घरकाम सोडून दुसरं काहीही काम नव्हतं. कधीमधी फक्त शेतामध्ये चक्कर मारण्यासाठी जायचे. माझा नवरा बाहेरच्या लोकांकडून शेती करून घ्यायचा, त्यामुळे मला फारसं शेतामध्ये जाण्याची गरज पडत नव्हती. आमच्या शेजारील वस्तीवर एक 30 वर्षाचा तरुण राहत होता. तो फक्त घरी थांबायचा. तो शेतामध्ये काम करत नव्हता. तो खूप शिकला होता, पण त्याला नोकरी मिळाली नव्हती. शिवाय त्याचं लग्नाचं वय होऊन गेलं होतं. यामुळे तो सतत नाराज असायचा. त्याला वाटायचं आपलं लग्न जुळत नाही तोपर्यंत आपण एखादी बाई तरी पाहू. या विचाराने माझ्याकडे यायला त्याने सुरुवात केली होती. त्याला माहीत होतं हिच्या घरी दिवसभर कोणीही नसतं. मलाही रात्री नवऱ्याचं ते सुख मिळत नव्हतं. यामुळे मी त्या तरुण पोराकडे लवकरच आकर्षित झाले होते. त्याचे आईवडील शेतामध्ये गेल्यानंतर तो जेवण करून लगेच माझ्याशी गप्पा मारण्यासाठी यायचा. आजूबाजूला कोणीही नसायचं, कारण सर्व यावेळी शेतामध्ये जात होते. मला पाहिल्यानंतर तो खाली हात नेऊन सारखं चोळायचा. एका दिवशी आमच्यात खूप गप्पा झाल्यानंतर मी त्याला माझ्या नवऱ्याविषयी सांगितले. तेव्हा तो पटकन मला म्हणाला, काहीही काळजी करू नका वहिनी, मी तुमची इच्छा पूर्ण करतो. असं म्हणून त्याने मला घरात जाण्याचा इशारा केला. त्याने इकडे तिकडे पाहिले, आजूबाजूला कोणीही नव्हतं. यामुळे तो देखील पटकन आतमध्ये आला आणि त्याने दरवाजा लावून घेतला होता. आमच्या लग्नाच्या बेडवर ज्या गोष्टीची मी आतुरतेने वाट पाहत होती ती गोष्ट मला मिळालीच नव्हती. पण हा तरुण पोरगा आज माझी ती इच्छा पूर्ण करणार होता. यामुळे माझा चेहरा खूपच फुलून गेला होता आणि त्या मुलाची ही पहिलीच वेळ असल्यामुळे तो फार उतावळा झाला होता. त्याने मला आमच्या बेडवर बराच वेळ वापरून घेतलं होतं. सुरुवातीला 1-2 वेळा त्याचं लवकर सुटायचं, पण हळूहळू त्याचा त्या कामासाठीचा तो स्टॅमिना वाढत चालला होता. यामुळे मला पूर्णपणे आनंद मिळत होता. लग्नानंतर पहिल्यांदाच कोणीतरी माझा एवढा वापर करून घेतला होता.
आमच्यात 3-4 वेळा झाल्यावर तो फार थकला होता. मग त्याने आमच्या बेडवरच अर्धा तास आराम केला. अर्ध्या तासाने त्याला जाग आल्यावर त्याने मला परत वाकायला सांगितले आणि मग पुन्हा तो कार्यक्रम सुरू केला. नकळत माझ्या तोंडून आवाज निघत होता, कारण त्याची झोप त्या कामासाठी, कारण त्याचा तो स्टॅमिना खूपच वाढत चालला होता आणि तो जोराजोरात आत ढकलत होता, त्यामुळे माझा आवाज निघायचा. त्या दिवशी त्याने खूपच मजा करून घेतली होती. यामुळे मी फार समाधानी झाली होती. त्याने बराच वेळ माझा वापर केल्यामुळे मला चालायलाही त्रास होत होता, पण मी हे सर्व सहन करत होती. पुढे चालून तो मुलगा रोज दुपारी माझ्या घरी यायचा आणि आमच्या बेडवर कार्यक्रम करून जायचा. माझ्या नवऱ्याला याविषयी काही माहीत नव्हतं, कारण तो माझा उपभोग घेतच नव्हता. तो फक्त संध्याकाळी जेवण करायचा आणि लगेच झोपी जायचा. त्या मुलाचं लग्न होईपर्यंत त्याने माझा वापर करून घेतला होता. तोपर्यंत माझी ती इच्छा पूर्ण झाली होती. त्याच्या लग्नानंतर मीही त्याला हळूहळू विसरत चालले होते, पण तो अधूनमधून कधीतरी यायचा आणि माझी ती इच्छा पूर्ण करून जायचा. एके दिवशी तो माझ्याकडे येत असतानाच त्याच्या बायकोने त्याला पाहिलं. तेव्हा तेव्हा ती हळूच मागे आली होती. मला बोलताना पाहिल्यावर तिने त्याची कॉलर पकडली आणि त्याला ओढत त्यांच्या घराकडे आणलं होतं. तिचं हे वागणं पाहून मला भीती होती, ती जर आपल्याकडे आली आणि आपल्याशी असंच वागली तर? म्हणून मी माझ्या घराची कडी लावून घेतली आणि आत जाऊन बेडवर झोपले होते. पण बरं झालं, ती फक्त नवऱ्यालाच भांडली होती, ती माझ्याकडे आलीच नाही. तेव्हापासून मी त्याला माझ्याकडे येण्यास बंदी केली होती आणि तोही बायकोच्या धाकाने माझ्याकडे.